आगामी विधानसभा निवडणुकीत पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळावी म्हणून काही दिवसांपूर्वी पंढरपुरातील नेते माजी जिल्हा परिषद सदस्य वसंतनाना देशमुख, माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले हे गेले होते. या भेटीत खासदार शरद पवार यांनी दोन्ही नेत्यांना माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे काय चालले असे विचारले असता भेटीस गेलेले नेते अस्वस्थ झाले असल्याचे दिसून आले. यामुळे पवार व परिचारक यांचे संबंध जुने व दृढ असल्याचे दिसून येत आहे. यामुळे आगामी काळात परिचारक हातात तुतारी घेऊन निवडणूक लढवण्याची शक्यता असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी काँग्रेसमधून बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केल्यानंतर त्यांना पहिल्यांदा माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, माजी आमदार के सुधाकर पंत परिचारक व अनेक जिल्ह्यातील नेत्यांनी साथ दिली होती. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे सोलापूर जिल्ह्यात वर्चस्व होते. मात्र नेत्यांमधील अंतर्गत मतभेदामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद कमी झाली. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत खासदार शरद पवार यांनी सोलापूर जिल्ह्याकडे लक्ष केंद्रित केले. त्यांनी माढा व सोलापूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी केले. यामुळे सोलापूर जिल्ह्यात पुन्हा महाविकास आघाडीचे ताकद वाढली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळावी म्हणून अनेक इच्छुक उमेदवार खासदार शरद पवार यांच्या भेटीला जात आहेत. खासदार शरद पवार व माजी आमदार स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांचे चांगले संबंध आहेत. शरद पवार यांनी परिचारक यांना राजकारणात चांगल्या प्रकारे संधी दिलेली आहे. यामुळे सोलापूर जिल्ह्यातील राजकारणात परिचारक यांचे मानाचे स्थान होते. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मतभेद निर्माण झाल्याने सध्या माजी आमदार प्रशांत परिचारक भाजपचे काम पाहत आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परिचारक यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक घेतली होती. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी परिचारक यांनी हातात तुतारी घेऊन निवडणूक लढवावी अशी मागणी केली होती. काही दिवसापूर्वी शरद पवार वार्षिक दौऱ्यावर आले असता परिचारक यांचे खंदे समर्थक सतीश मुळे, लक्ष्मण शिरसट या दोन्ही नेत्यांनी त्यांची भेट घेतली होती. त्यामुळे पुन्हा एकदा परिचारक हे शरद पवार यांच्या संपर्कात असल्याची चर्चा शहरातून होत होती. आता खुद्द शरद पवार यांनी परिचारक यांच्याबाबत विचारपूस करत परिचारक यांना तुतारी घेण्यासाठी ग्रीन सिग्नल दिल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत पंतनिष्ठा बाळगण्यासाठी पांडुरंग परिवार परिचारक कुटुंब शरद पवारांची तुतारी हातात घेणार का, हे देखील पाहणे गरजेचे आहे. Bureau report, Solapur viral, Pandharpur.